आज आषाढी एकादशी अर्थात वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव. या दिवशी लाखो वारकरी आपल्या लाडक्या विठुमाऊलीचे दर्शन घेण्यासाठी पंढरी अर्थात पंढरपूरला येतात. आपल्या संस्कृतीचा वारसा जपणारी आणि संस्कृती भक्कम करणारी समृद्ध परंपरा म्हणजे वारी. या वारीत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून एकत्र येत वारकरी बांधव समतेचा वस्तुपाठच घालून देतात. महाराष्ट्रातून अनेक दिंड्या आणि लाखो वारकरी शेकडो किलोमीटरचं अंतर ऊन, वारा, पाऊस अशा कशाचीही तमा न बाळगता पंढरपूरला पायी चालत दाखल होतात. शेकडो वर्षांची परंपरा वारकरी बांधवांनी अविरत सुरू ठेवली आहे. म्हणूनच यंदा प्रत्येक मानाच्या दिंडीला 20,000 रुपये महायुती सरकारच्या वतीने देण्यात आले आहेत. वारकऱ्यांची आरोग्य तपासणी आणि मोफत औषधोपचार केले जात आहेत. सोबतच वारीला जागतिक वारसा मिळवून देण्यासाठी युनेस्कोकडे नामांकन प्रस्तावही पाठविण्यात येणार आहे आणि त्यांना सर्व प्रकारचे पाठबळ देण्यासाठी महायुती सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्यात आली आहे. वारकऱ्यांची वारी सुखाची व्हावी यासाठी आपले हिंदुत्ववादी सरकार कटिबद्ध आहे. आषाढी एकादशीच्या या शुभदिनी विठू माऊली चरणी हीच प्रार्थना आहे की बा विठ्ठला, सर्वांना सुख समृद्धी लाभू दे. माझ्या शेतकऱ्याला तुझ्या कृपेने सुखी संपन्न कर. आषाढी एकादशी निमित्त समस्त भाविकांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.